ममदापूर तालुका राहता येथील गोवंश जनावरांची कत्तल करणारी टोळी 1 वर्षाकरता हद्दपार. पोलीस अधीक्षक म्हणून अहिल्यानगरचा चार्ज घेताच सलग तिसरी कारवाई. प्रस्तुत बातमीतील हकीकत अशी की टोळी प्रमुख नियाज अहमद फकीर मोहम्मद शेख कुरेशी, वय वर्ष 40, राहणार कुरेशी मोहल्ला, ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. टोळी सदस्य सद्दाम फकीर मोहम्मद शेख कुरेशी, वय वर्ष 30, राहणार सदर. जाकीर शब्बीर कुरेशी, वय वर्ष 32, राहणार सदर. वसीम हनीफ कुरेशी, वय वर्ष 28, राहणार सदर. कैफ राऊफ कुरेशी, वय वर्ष 24, राहणार सदर. अरबाज अल्ताफ कुरेशी, वय वर्ष 24, राहणार सदर यांनी एक गुन्हेगारी टोळी तयार करून त्याचे टोळीचे गुन्हेगारी अस्तित्व टेकविण्यासाठी लोणी व राहता पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत निरंतर राहण्याकरिता अवैध अग्निशस्त्र विक्री करण्याकरता बाळगणे, घातक शस्त्रासह गंभीर दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून घातक शस्त्रासह खुनाचा प्रयत्न करणे व जिल्हा दंडाधिकारी यांचे जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करणे, अवैधरित्या गोवंश जनावरांच्या कत्तलीसाठी वाहतूक करणे, गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांसाची वाहतूक करणे असे गुन्हे सर्राईतपणे केलेले असून दिवसेंदिवस टोळीची गुंडगिरी व गुन्हेगारी वृत्ती वाढतच चालली होती. टोळीतील टोळी प्रमुख व सदस्यांनी सन 2014 ते 2024 मध्ये सर्राईतपणे केले असून टोळीच्या गैरकृत्यास प्रतिबंध होण्यासाठी त्यांच्या विरोधी कायदेशीर कारवाई व प्रतिबंध कारवाई करूनही त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. टोळीच्या सदर कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे टोळीने केलेल्या गुन्ह्याबाबत कोणतेही सर्वसामान्य नागरिक उघडपणे तक्रार, साक्ष अगर माहिती देण्यास पोलीस स्टेशनला येत नव्हते. सदर टोळीकडून भविष्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडणार असल्याने संपूर्ण टोळीची पांगापांग करून हद्दपार केल्याशिवाय टोळीचे गैरकृत्यांना आळा बसणार नव्हता. तसेच लोणी व राहता पोलीस स्टेशन हद्दीत व आजूबाजूच्या परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीविताच्या सुरक्षतेसाठी व टोळीची दहशत कमी करण्यासाठी व त्यांच्या गैरकृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांच्या विरुद्ध श्री कैलास वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, लोणी पोलीस स्टेशन यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1991चे कलम 55 नुसार अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपारी 2 वर्षाकरता हद्दपार करणे बाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक तथा हद्दपार प्राधिकरण यांच्याकडे सादर केला होता. सदर प्रस्तावाची उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग अहिल्यानगर यांनी चौकशी करून शिफारस अहवाल सादर केला होता. सदर प्रस्तावाची श्री सोमनाथ घारगे, हद्दपार प्राधिकरण अधिकारी तथा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी सखोल चौकशी करून टोळी प्रमुख नियाज अहमद फाकीर मोहम्मद शेख कुरेशी, वय वर्ष 40, राहणार कुरेशी मोहल्ला, ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर व टोळी सदस्य सद्दाम फाकीर मोहम्मद शेख कुरेशी वय वर्ष 30 राहणार सदर, जखरिया शब्बीर कुरेशी वय वर्ष 32 राहणार सदर, वसीम हानिफ कुरेशी वय वर्ष 28 राहणार सदर, कैफ राऊफ कुरेशी वय वर्ष 24 राहणार सदर, अरबाज अल्ताफ कुरेशी वय वर्ष 24 राहणार सदर यांच्या विरुद्ध एकूण 17 गुन्हे दाखल असल्याने त्यांना अहिल्यानगर जिल्ह्यातून 1 वर्षाकरता हद्दपार केल्याबाबतचे आदेश श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पारित केले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात संघटितपणे गुन्हे करणाऱ्या टोळीचा बिमोड करण्यासाठी जिल्ह्यातील शरीरविरुद्ध व मालाविरुद्ध गोवंश कायद्यान्वये तसेच भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हे करणाऱ्या गुन्हेगार इसमांची टोळीची माहिती संकलित करून त्यांच्या विरुद्ध हद्दपारीची कार्यवाही करण्यात येत आहे. तसेच आणखी गुन्हेगारीची टोळीची माहिती संकलित करण्याचे काम चालू आहे. त्यांच्या विरुद्धही हद्दपारीची कारवाई करणार असल्याचे संकेत माननीय श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक तथा हद्दपार प्राधिकरण अहिल्यानगर यांनी दिलेले आहेत.